रविवारी पाऊस झाल्यामुळे नगर पाथर्डी रस्ता पावसामुळे बंद करण्यात आला होता. करंजी गावाजवळील ओढ्यावर पाणी वाहत असल्यामुळे हा रोड बंद करण्यात आल्यामुळे इथून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांची मोठी हाल पाहावयास मिळाली.
शोभा काढलं त्यांना एक जणाला आत्ता आत्ता काढलं एवढं. बाळूजी बाईकुला आत्ता बाहेर काढलं. एकच काढली, अजून दुसरं आला आला.
काढते काढते.
काढते ना त्याचा.
आता त्यांनी
आला आहे का बाळू?
पत्रा तोडला असेल.
हे बाळू काढलं. कोणी जायचं पाणी त्याच्यात लई, एवढं पाणी आहे.
आतून कड्या लावलेल्या असल्या, दरवाजाने कड्या निघत नाहीत बाहेर.
तेव्हा आत्ता काढलं, हे काढलं.
किती जण होते त्याच्यात?
ते पोरगं येणार, पोरगं नाही एवढं विषय का? हे दोघांना
pravara news चॅनलच्या अशा नवनवीन ग्रामीण भागातल्या बातम्या पाहण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.